महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. बोलो भारत माता की, भारत माता की. क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा. आज आपल्या सासवड शहराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं ज्यांच्या नेतृत्वामध्ये या नगरपालिकेवरती भारतीय जनता पक्षाचा कमळ चिन्ह असलेला ध्वज फडकणार आहे, असे या शहराचे सुपुत्र, आपल्या सर्वांचे स्नेही, आपल्या परिवारातील नातं घट्ट करणारे आपले सर्वांचे लोकनेते माजी आमदार आदरणीय संजयजी जगताप साहेब, या जिल्ह्याचे अतिशय कार्यक्षम आणि तरुण अध्यक्ष जे याच शहराचे सुपुत्र आहेत, असे माझे स्नेही शेखरजी वडणे, या शहराचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आनंदजी जगताप, ज्यांच्यामुळे आज भारतीय जनता पक्षाला शुभशकून मिळाला आणि एक नगरसेवक आपला बिनविरोध निवडून आला, असे ज्यांनी आता भारतीय जनता पक्षाच्या विचारावरती विश्वास ठेवून पक्षामध्ये प्रवेश केला असे गणेशजी जगताप, उपस्थित सर्व पक्षाचे उमेदवार आणि ज्यांच्या नेतृत्वामध्ये मार्गदर्शनाखाली या शहराचा नगराध्यक्ष आपण निवडणार आहोत अशा आपल्या सर्वांच्या मातोश्री श्रीमती आनंदी काकी चंदूकाका जगताप, माझे सर्व उमेदवार, उपस्थित सर्व कार्यकर्ता, बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो, मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी आदरणीय काकी असतील आणि माझे होऊ घातलेले नगरसेवक असतील, या सर्वांसाठी दोन्ही हात वर करूया आपण, दोन्ही हात वर करू आणि त्यांना शुभेच्छा देऊया. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आनंद काकी आगे बढ़ो, संजय जगताप आगे बढ़ो, आपल्या ग्रामदैवताच्या मंदिरामध्ये अभिषेक करून आशीर्वाद घेतला. आता मी 94 सालापासून सर ग्रामपंचायत, महानगरपालिकेच्या 4 निवडणुका, विधानसभा, पण माझ्याही गावामध्ये मी ज्यावेळेस ग्रामदैवताचा आशीर्वाद घेतो, मारुतीचं मंदिर, महादेवाचं मंदिर, चौथं एखादं सापडलं तर सापडतं.
पण आपल्याला इतका आशीर्वाद मिळाला आहे की ग्रामदैवता बरोबर या गावामध्ये असलेल्या सगळ्या तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सक्रियपणे आपल्या उमेदवारांना आशीर्वाद दिलाय आणि म्हणून आपला विजय निश्चित आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका करण्यासाठी कारण उरत नाही. कारण मला उत्स्फूर्तपणे बघत होतो, प्रत्येक मंदिरामध्ये, प्रत्येक मंडळामध्ये आदरणीय आमदार साहेबांचं स्वागत असेल, नगरसेवकांचं स्वागत असेल, हा आपलेपणा, हा जिव्हाळा, ही प्रेमाची भावना पाहिल्यानंतर याच्यावरती विश्वास नक्की बसतो. ज्यांनी या शहराला वेगळी ओळख दिली, ज्यांनी या शहराचा विकासाचं स्वप्न पाहिलं, ज्या परिवाराने स्वर्गीय चंदूकाकांच्या माध्यमातून या शहरामध्ये विकास उभा केला, ज्या इमारतीला आता मी जात असताना पाहिलं की त्या इमारतीचं नाव सुद्धा स्वर्गीय काकांच्या नावानं आहे. या गावातल्या, या शहरातल्या प्रत्येक सुविधेला न्याय देण्याचं काम करत असताना प्रत्येक समाजाला बरोबर घेतलं. ज्या छत्रपती शिवरायांना आता आपण सर्वांनी अभिवादन केलं, महात्मा ज्योतिराव फुलेंच्या स्मारकापाशी जाऊन आपण अभिवादन केलं, बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकावरती जाऊन आपण अभिवादन केलं, या सर्व महापुरुषांनी हेच सांगितलं की जात पात याच्या भिंती तोडून समाजाला एकत्र करून भागाचा विकास, शहराचा विकास आणि समाजाचा विकास केला पाहिजे. आणि हा जगताप परिवार छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिराव फुले, बाबासाहेब आंबेडकर, उमाजी नाईक, अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकरांच्या विचाराने चालत आलेला आहे आणि सगळ्या समाजाला बरोबर घेऊन या शहराचा विकास करण्याचं स्वप्न त्यांनी पाहिलं. आपण सर्वांनी त्याला साथ दिली. या शहरामध्ये काकींच्या रूपाने आपण 10 वर्ष नगरसेवक पद दिलं, नगराध्यक्षही काही काकींना आपण केलं. एक मातोश्रीच्या रूपानं, आईच्या भावनेतनं या ठिकाणी या समाजाला सांभाळण्याचं काम काकांच्या बरोबर आणि काकांच्या नंतर काकींनी केलं. मला आठवतं, माझ्या अनेक नातेवाईक या ठिकाणी राहतात. अनेक जर मला ज्यावेळेस सर भाजपामध्ये नव्हते, काँग्रेसमध्ये असायचे, त्यावेळेस मी सांगायचं चला भाजपामध्ये या. गणेश प्रत्येक जण सांगायचा नाही, सरांनी आम्हाला आधार दिलेला आहे, काकांनी आम्हाला उभं केलेलं आहे, आमच्या अडीअडचणीत हा परिवार उभा राहिलेला आहे. आणि या परिवारानं सगळ्या समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतली, आजही घेतली, कालही घेतली. आणि या शहराचा विकास झाला पाहिजे या भूमिकेत एक तरुण सहकारी आमदार म्हणून काम करत असताना या भागाचा विकास करण्याचा प्रयत्न केला.
दुर्दैवानं काही काळ सरकार होतं, काही काळ सरकार नव्हतं, परंतु या शहराचा विकास झाला पाहिजे ही भूमिका मांडत आले. त्याचा उल्लेख त्यांनी आता केला. ही खंत व्यक्त केली की 5-10 वर्ष या शहराच्या विकासाला निधी मिळू शकला नाही आणि म्हणून कदाचित एक तरुण सहकार्याने हा विचार केला असेल, एखादा आमदारपद येतच जातं, परंतु शहराचा विकास झाला पाहिजे. आणि हा शहराचा विकास जर कोण करणार असेल तर या शहराचा विकास, या तालुक्याचा विकास, या मतदारसंघाचा विकास फक्त भारतीय जनता पक्षाचं सरकार आणि आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि आदरणीय देवेंद्रजी करू शकतात. आणि म्हणून कदाचित त्यांना काही मिळेल की नाही मिळाल मला माहित नाही, परंतु या शहराचा विकास झाला पाहिजे या भूमिकेतनं सरांनी या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या विचारावरती विश्वास ठेवला, गणेशने व्यक्त केला. कदाचित त्याला नगरसेवक पदाची ऑफरही मिळाली, तिकीटही दिलं गेलं, परंतु लक्षात आलं की भारतीय जनता पक्ष या शहरामध्ये जिंकणार आहे, भारतीय जनता पक्षांच्या काकींच्या रूपाने नगराध्यक्ष होणार आहे आणि आपण विकासाला साथ दिली पाहिजे. या राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांचं स्वप्न आहे, जे स्वप्न काकांचं होतं, जे स्वप्न संजय जगताप साहेबांचं, जे स्वप्न काकींचं आहे, माझ्या सगळ्या नगरसेवक होणाऱ्यांचं आहे, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपणही सहभाग घ्यावा. या भूमिकेतनं गणेशनी स्वतःच्या पत्नीचा अर्ज मागे घेतला आणि भारतीय जनता पक्षाला सहकार्य केला, विश्वास ठेवला. याचं कारण भारतीय जनता पक्ष विचाराचं, विकासाचं राजकारण करतो. म्हणून सर, तुम्ही जे स्वप्न पाहिलंय, खरं तर मी पुरंदरचा आहे, कदाचित 3-4 पिढ्या कोंढव्यात जावं लागलं, कारण परिस्थिती तशी, दुष्काळी तालुका, त्यामुळं आमच्या पूर्वजांना कोंढव्यात जावं लागलं. परंतु या मातीचा संस्कार आहे, प्रामाणिकपणे काम करण्याचा, जिद्दीने काम करण्याचा, नम्रपणे वागण्याचा. मी सरांना अनेक वेळा पाहतो, काकींनाही मी पहिल्यांदा त्या दिवशी पाहिलं. एवढा मोठं घराणं त्यांच्याकडे आम्ही अतिशय आदर्शानं पाहतो. त्या काकांचा संस्कार ज्या ज्या वेळेस मला फोन करतात ते आदरणीय आमदार साहेबच बोलतात. कुठल्याही एका तरुण सहकार्याला सुद्धा आहो जाओ बोलणारा आमदार मी पाहिला. हा संस्कार जगताप परिवाराचा आहे, या नम्रतेचा आहे. त्यामुळे या संस्काराच्या बरोबर मी त्या ठिकाणी काम करत गेलो आणि मग 4 वेळा सर नगरसेवक झालो, विधानसभेचा आमदार झालो. पुन्हा पक्षानं मला विधान परिषदेची संधी दिली. परंतु तुमच्या मनात जे स्वप्न आहे की या मतदारसंघामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ होणार आहे, जेणेकरून माझा तालुका हा विकसित तालुका होणार आहे आणि त्यावेळेस माझं सासवड शहर सुद्धा मागे राहता कामा नये. आणि यासाठी मी भारतीय जनता पक्षाचा विचार, जो शहराचा विकास आहे, त्या राज्याचा विकास आहे, देशाचा विकास करण्यासाठी प्रयत्न करून करतो. पण तुम्हाला मी एकच गोष्ट सर सांगतो, तुम्ही शेकडो कार्यकर्ते, या भागातले सगळे लोक कात्रज कोंढवा रोडला जातात, जातात ना? संख्या सांगत सगळे लोक, माझे ताई सगळ्या गेल्या असतील. त्या कात्रज कोंढवा रोडची स्थिती मी आमदार होण्याच्या अगोदरची काय होती, तर त्यावेळेस 111 कोटी रुपये फक्त खर्च करायचे होते, त्या त्यांनी दिले नाही. मी आमदार झालो 2017 साली, आपला महापौर झाला, 200 कोटी रुपये दिले, त्या रस्त्याचं काम सुरू केलं. सर, मी माझा पराभव झाला, यांनी पुन्हा काम थांबवलं. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मी विनंती केली की साहेब, हा कात्रज कोंढवा रोड माझ्या दक्षिण पुण्यासाठी खूप महत्वाचा आहे. सर, एका रस्त्यासाठी दक्षिण पुण्याचा फक्त 3.5 किलोमीटरचा रस्ता आहे, त्याला जागा ताब्यात घेण्यासाठी 450 कोटी रुपये दिले. 450 ते आणि 200 600 कोटी रुपये खर्च फक्त कात्रज कोंढवा रोडला करतो. मग विचार करा, जर या शहराच्या नगराध्यक्ष आणि सगळे नगरसेवक जर भारतीय जनता पक्षाचे असेल तर देवेंद्र फडणवीस साहेब या शहराच्या विकासाला निधी कमी पडू देणार नाही, हा विश्वास आजच्या निमित्तानं आपल्या सर्वांना मी या ठिकाणी व्यक्त करतो. कारण विशेष प्रेम जगताप साहेबांवरती त्यांचा, जो काम करणारा कार्यकर्ता त्याच्या मागे उभं राहावं ही भूमिका आदरणीय देवेंद्रजींनी मानलेली आहे. आणि आदरणीय संजयजी जगताप साहेब अतिशय चांगलं काम करतात, या शहराच्या विकासाची भूमिका मांडतायत. आणि म्हणून माझी विनंती आहे की आपण सर्वांनी पुढचे 10 दिवस दिवसाचा रात्र करून आपण सर्वांनी काम केलं पाहिजे. शेखर वडनेंनी सांगितलं की आपल्यावरती विश्वास ठेवता कामा नये, आपल्याला दिलेल्या बूथवरचं काम करा, आपल्याला दिलेल्या भागामध्ये काम करा. आणि 10 दिवस परिश्रम घेतल्यानंतर 2 तारखेला आपलं मतदान आहे. मतदानाच्या दिवशी जागृत राहिलं पाहिजे. तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही, तुमची तर वर्षानुवर्षे काम करण्याची पद्धत आहे, परंतु पक्षाने पाठवलं तर सांगावं तर लागेल. पण 10 दिवस आपण सर्वांनी चांगलं काम करू. ज्याला ज्याला भेटायला त्याला भेटलं पाहिजे. ज्याला ज्याला वाटेल की आपल्या सर्वांना कुठेतरी एखाद्यावरती अविश्वास असेल त्याला भेटून सांगा, सरांना सांगा, मला सांगा, आम्ही त्या ठिकाणी येऊ. 10-12 दिवस मी या शहरासाठी देऊ आणि 2 तारखेला या शहरामध्ये कमळाच्या बटनासमोरचं बटन दाबून या शहराचा नगराध्यक्षासह 20 नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे करू, असा विश्वास आपण सर्वजण एकत्र येऊन करूया. आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो, नगरसेवकांना, काकींना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आणि खरं तर सर, माझ्या आईच्या माध्यमातून मी महानगरपालिका पाहिलेलं आहे, त्यामुळे ज्याच्या ज्याच्या मागे आईचा हात आहे, जिचा आशीर्वाद आहे, तर तुम्ही एकदा माझे आमदार आहात, मी पण झालो होतो, दोघं मिळून पुढच्या वेळेस आमदार म्हणून जाऊ अशी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून आभार मानतो, शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.